बघा, वर्तुळाच्या परीघावर समान अंतरावर 6 बिंदू घेऊन प्रत्येकी दोन बिंदू जोडणाऱ्या जास्तीत जास्त किती रेषा काढता येतात असा प्रश्न. सामने आणि हस्तांदोलने या प्रकरणाशी साधर्म्य पावणारा हा प्रश्न सोडवण्यासाठी लेकरांनो सूत्र असं लक्ष द्या. या प्रश्नाला सोडवण्यासाठी सूत्र आहे n कंसामध्ये n वजा 1 आणि भागीला 2. या एनच्या ठिकाणी मांडायचं काय सर, तर प्रश्नात दर्शवलेली संख्या. प्रश्नामध्ये 6 ही संख्या दर्शवली, यांच्या ठिकाणी 6 मांडून उत्तराप्रत पावलं उचला. 6 कंसातील वजाबाकी 5 छेदस्थानी 2, 6 5 सोबत गुणिला आहे, गुणाकार 30 छेदस्थानी 2 आणि हा भाग जातो लेकरांनो 15. म्हणजे जास्तीत जास्त किती रेषा काढता येतील त्याचं उत्तर जास्तीत जास्त 15 रेषा काढता येतील. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. सामने हस्त आंदोलने ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.